एकनाथ भानुदास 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 एकनाथ.
Hello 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 Ramkrishna Hari. Hello hello. कसं पाहते हो बाई टक टक. हा जसा खरं झाडावरचा मल्लू खालता आला. त्या आपाजीनं दोन डाव चष्मा काढून पुसला, कोण्या कंपनीचं मॉडेल होय म्हणून. पाहणं कसा पाहिजे, त्याच्या डोळ्याची पातणी तर हालत नाही. आल्या पाच आल्या पाच पाच गवळणी पाच रंगाचा सिंगार करुनी. गवळणी कशासाठी आल्या? ज्या वेळेस कृष्णाचा जन्म झाला आणि पाच रंगाच्या पाच अशा सुंदर अशा गवळणी आल्या. मावशी आता मी एवढ्या दुरून यवतमाळ जिल्ह्यामधून इथं गवळण करण्यासाठी आली. एकटी आली असेल का? आली असेल का मावशी? म्हणून आम्ही अशा पाच बहिणी आलो. किती आलो? पा कशा पाहिजे माग. पाचही गवळणी इथंच दाखवणार आहे. Hello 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 hello. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळाने, आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळाने, पाच रंगाचा शिंगार करणे, पाच रंगाचा शिंगार करणे. आल्या पाच
आल्या पाच आल्या पाच गवळणी, आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
आल्या पाच पाच गवळाने, आल्या पाच पाच गवळाने,
पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी, पाच रंगाचा शृंगार करुणी.
पहिली गवळण रंगाचा पेदा,
रंगाचा भेदा,
राजे चंद्राची बाई ज्योत,
जसे चंद्राची बाई ज्योत,
मंथन करीत होते दरात,
करीत होते दयात,
धरला कृष्णाचा गात,
धरला कृष्णाचा हात.
आल्या आल्या पाच आल्या पाच गवळाने, आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळाने, पाच रंगाचा शिंगार करोने, पाच रंगाचा शिंगार करोने.
आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गौडणी, आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गौडणी, पाच रंगाचा शृंगार करोने, पाच रंगाचा शृंगार करोने, पाच रंगाचा शृंगार करोने.
दुसरी गवळण साधे भोळे,
दुसरी गवळण माझी भोळे,
रंगार देऊन पेवळे,
हळदी पिवळे,
जसे चाफ्याचे बाई कडे,
बाई पडे,
तेचे उमारा कोवळे.
उमारा सवरे.
आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळाने, आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळाने.
पाच रंगाचा शृंगार करोने, पाच रंगाचा शृंगार करोने, पाच रंगाचा शृंगार करोने.
तिसरी गवळण रंग लाल,
गवळण रंग लाल,
डाळिंबेचे फुलं,
आंबेचे फुलं,
भांगी भरून भराला,
हरी भरोनी भरला.
आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळाने, आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळाने.
पाच रंगाचा शृंगार करोने, पाच रंगाचा शृंगार करोने, पाच रंगाचा शृंगार करोने.
चौथी गवळण रंग काळा,
गवळण रंग काळा,
काळे काजळ लेवून डोळा,
काळे काजळ घेऊन डोळा,
आले राधस बाळा,
राधस बाळा,
तिचा रंग होता वडा,
तिचा रंग होता बडा.
आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळाने, पाच रंगाचा शिंगार करून,
रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून.
पाचवी गवळण रंग हिरवा,
गवळण हिरवा रंगा,
जसे आरशात चढले भिंग,
फिरले भिंग,
एकनाथ गातो अभंग,
एकनाथ गातो अभंग,
फुगडी खेळतो कृष्णा संग.
कृष्णा संग.
आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळाने, आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळाने.
रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाच रंगाचा शृंगार करून, पाचवी गवळण हिरवा रंग, त्याचा आरशात पडले भिंग. पाचवी गवळण हिरवा रंग, तसे आरशात पडले भिंग. फुगडी खेळत कृष्णा संग, एकनाथ गातो या अभंग. आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी, आल्या पाच आल्या पाच आल्या पाच गवळणी, पाच.